नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण तंबाखूमुक्त शाळा रजिस्ट्रेशन व त्यासाठी लागणारे आवश्यक निकष काय असतात ते आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर बघा, सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरला जाऊन सलाम मुंबई फाउंडेशन किंवा tobacco free school, बघा सलाम मुंबई फाउंडेशन असं सर्च केल्यास बघा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आपल्याला सलाम मुंबई फाउंडेशन किंवा tobacco free school असे दोन्ही नाव दिसतील. ते आपण आता माझ्याकडे हे ॲप ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं असल्याकारणाने तिथे आपल्याला ओपन नाव दिसत आहे. तर आपल्याकडे जर ओ इन्स्टॉल नसेल तर आपण इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर बघा आपण इथे याला ओपन करून घेऊ. तर बघा आपल्याला इथे सुरुवातीला डॅशबोर्डच्या जिथे तीन डॉट दिसतील त्या तीन डॉटवर आपणास क्लिक करून आपण चेंज लँग्वेज, इथे बघा इथे चेंज लँग्वेज, चेंज पासवर्ड आणि लॉग आउट असे तीन पर्याय आहेत. त्यानंतर आपल्याला आपण चेंज लँग्वेज, आपल्याला जर मराठी योग्य वाटत असेल मराठी किंवा इंग्लिश, हिंदी आपण ही लँग्वेज यापैकी सेट करू शकतो. तर आपण बघा इंग्रजी लँग्वेज घे सिलेक्ट करूया, पुढे जा म्हणून. आता बघा आपल्याला याची लँग्वेज ही इथे आपल्याला बदललेली दिसेल, जे user manual, start survey, school detail आणि सर्टिफिकेट. तर याच्यापैकी युजर मॅन्युअल यामध्ये आपल्याला सर्व नवही निकष याची दिलेले आहेत आणि त्याबद्दलची माहिती दिलेली आहे आणि त्या नऊ निकषासाठी त्याची कशी पूर्तता करायची ते सुद्धा तिथे दिलेले आहे. स्कूल डिटेल यामध्ये शाळेची पूर्ण माहिती, शाळेचे नाव वगैरे अशी सर्व माहिती आहे. आणि तसेच स्टार्ट सर्वे याच्यामध्ये ॲक्च्युअली आपण जेव्हा शाळेवर आपण जे निकष निकषांची पूर्तता करणार आहोत त्यावेळेस आपल्याला हे सर्वे स्टार्ट करायचं आहे. आणि सर्टिफिकेट जेव्हा नवही निकष जेव्हा आपण पूर्ण करू त्यावेळेस आपल्याला इथे सलाम मुंबई मुंबई फाउंडेशनकडून आपल्या शाळेला सर्टिफिकेट प्राप्त होईल. तर आपण एक एक बघूयात यामध्ये.
सुरुवात पहिला आपण स्कूल डिटेल हे आपलं सर्व व्यवस्थित आहे की नाही, याच्यामध्ये या स्कूल डिटेलमध्ये आपल्या शाळेची माहिती सर्व योग्य आहे की नाही हे अगोदर चेक करून घ्यायची आहे. तर बघा, या ठिकाणी शाळेची माहिती आपल्याला इथं दिसत आहे सर्व, ही सर्व माहिती चेक करून घ्यायची आहे. आणि जर इथे ही माहिती कुठे याच्यामध्ये जर दुरुस्ती करायची असल्यास खाली एडिट या एडिट या बटनावर क्लिक करून आपण सर्व माहिती किंवा जी आवश्यक माहिती आपण एडिट करू शकतो. आणि नंतर एडिट झाल्यानंतर खाली संपादित करा किंवा मराठीमध्ये असेल तर संपादित करा, अन्यथा इंग्लिशमध्ये असेल तर सेव्ह असं येईल, त्याला क्लिक करायचं आहे. हे झालं स्कूल डिटेल. आता आपण बघा, आता आपण युजर मॅन्युअल या युजर मॅन्युअल याच्यामध्ये बघू काय पर्याय आहेत ते आणि निकष कसे आहेत. तर बघा, याच्यामध्ये याच्यामध्ये निकष आहेत. पहिला निकष display of tobacco free area sign inside the premises of educational institute. बघा, आपण लँग्वेज मराठी घेऊ, समजण्यास सोपं जाईल. बघा, ह्याच्यामध्ये उपयोग करता पुस्तिका, तर याच्यामध्ये निकष पहिला आहे शैक्षणिक संस्थेच्या आवारात साठ सेंटीमीटर बाय पंचेचाळीस सेंटीमीटर आकाराचा तंबाखूमुक्त परिसरचा फलक लावावा. संस्थेच्या आवारामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक साठ बाय पंचेचाळीस सेंटीमीटर आकाराचा फलक लावायचा आहे आणि त्यावर अधिकृत व्यक्तीचे नाव आणि संपर्क क्रमांक लिहायचे आहे. म्हणजे शाळेमध्ये शाळेचे मुख्याध्यापक. बघा, या पद्धतीमध्ये इथं जो त्याचा नमुना दिलेला आहे निकष एक पूर्ण करण्यासाठी या पद्धतीने आपण काय करायचं आहे, साठ बाय पंचेचाळीसचा एक बोर्ड बनवायचा आहे, त्याच्यावर शाळेचे मुख्याध्यापक नाव, कॉन्टॅक्ट नंबर असं लिहून शाळेच्या प्रिमायसेसमध्ये लावायचा आहे. हा असा करून आपण याचा एक फोटो आणि त्यासोबत विद्यार्थी शिक्षक यांचा एक फोटो असं कोलाज करून लावू शकता आणि हा फोटो अपलोड केल्यास आपला इथे निकष एक पहिला निकष पूर्ण होईल. तर यानंतर दुसरा निकष criteria टू.
बघा, याच्यामध्ये हा दुसरा निकष आहे की <clears throat> प्रवेशद्वार सीमेवर तंबाखूमुक्त शिक्षण संस्थाचे संकेत शैक्षणिक संस्थेच्या बाह्य भिंतीवर प्रदर्शित केले जावे. नाव आणि पद याचाही उल्लेख असावा. बघा मित्रांनो, जसं आपण निकष एक मध्ये काय होतं, निकष एक मध्ये जो बोर्ड लावायचा होता तो परिसराच्या आतमध्ये लावायचा आहे. हा निकष दोन मध्ये हा जो बोर्ड आपल्याला दिसत आहे दुसरा, हा आपल्याला संस्थेच्या बाहेर बाहेर भिंतीवर लावायचा आहे आणि याची साईज सुद्धा तीच आहे साठ बाय पंचेचाळीस. आणि याच्यावर सुद्धा नाव, पद आणि कॉन्टॅक्ट पर्सन म्हणजे शाळेच्या मुख्याध्यापकाचं नाव, पद आणि कॉन्टॅक्ट नंबर असं असा बोर्ड आपण लावल्यास आपल्याला आपला दुसरा निकष सुद्धा पूर्ण झालेला असेल. शैक्षणिक संस्था तिसरा निकष, तर इथे या ठिकाणी बघा तिसरा निकष आहे, शैक्षणिक संस्थेच्या आवारात तंबाखूजन्य पदार्थ तंबाखूजन्य पदार्थांच्या वापराचा पुरावा असू नये. म्हणजे उदाहरणार्थ तंबाखू गुटखा खाऊन भिंतीवर थुकल्याचे डाग, बिडी सिगारेटचे तुकडे इत्यादी. आणि याचा पुरावा म्हणून आपल्याला शैक्षणिक संस्थेच्या शंभर यार्ड परिसराचा फोटो व मुख्याध्यापकाच्या सहीचे घोषणापत्र. बघा याच्यामध्ये इथे आपल्याला नमुना दिलेला आहे, याचा नमुना दिलेला आहे आपल्याला इथे. नोटीस या पद्धतीची नोटीस असायला पाहिजे. Tobacco free area as per tobacco control law one no from our institute, आपल्या शाळेचं नाव तिथे आणि खाली मुख्याध्यापकाचा सही शिक्का असा असेल. आणि हे कुठं करायचं आहे आपल्याला, आपल्या शैक्षणिक संस्थेच्या शंभर यार्ड परिसराचा फोटो आणि मुख्याध्यापकाच्या सहीचं घोषणापत्र असं आपल्याला हे दोन अपलोड करायचे आहेत, तेव्हा आपला निकष तिसरा हा पूर्ण होईल. त्याच पद्धतीने आपल्याकडे निकष चौथा त्याच्यामध्ये आहे तंबाखू दुष्परिणामावर आधारित पोस्टर पोस्टर किंवा तंबाखू तंबाखूच्या दुष्परिणामावर आधारित साहित्य शाळेत प्रदर्शित केलेले असावे. बघा पुरावा काय द्यायचा आहे तर विद्यार्थ्यांकडून तंबाखूच्या दुष्परिणामाचे घातक रसायनांची सत्यता, कोटपा दोन हजार तीन व नऊ निकषांची माहिती असणारे शाळेत पोस्टर तयार करून शाळेत चिटकवणे, सोबत शिक्षक व विद्यार्थी यांचा फोटो घेणे. बघा या इथे दिसत असल्याप्रमाणे असे पोस्टर आपल्याला शाळेत लावून काय करायचे, विद्यार्थ्यांजवळ पोस्टर आणि या पद्धतीचे पोस्टर असलेले आपल्याला आपल्या शाळेत विद्यार्थ्यांचा फोटो घेऊन आणि शाळेच्या भिंतीवर सुद्धा आपल्याला या इथे दिसत असल्याप्रमाणे फोटो बॅनर लावून आपल्याला फोटो घेऊन तिथे अपलोड केल्याच्या नंतर आपला चौथा निकष पूर्ण होईल. आता यानंतर पाचवा निकष बघा. पाचवा निकष, शैक्षणिक संस्थेत गेल्या सहा महिन्यात किमान एक तंबाखू नियंत्रणावर आधारित उपक्रम राबवणे. उदाहरणार्थ तंबाखूमुक्त शाळा, रांगोळी स्पर्धा, तंबाखू विरोधी प्रभात फेरी, मुख तपासणी करीत असताना, सत्कार समारंभ करीत असताना, कायद्याची माहिती देत असताना, जागतिक कर्करोग दिन साजरा करताना, एकतीस मे जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा करत असताना, नववर्ष संकल्प दिवस, जागतिक मानवाधिकार, सेहत की राखी, बाल दिन, सण उत्सव, तंबाखू मुक्ती शपथ इत्यादी. यांच्यापैकी एक कोणताही गेल्या सहा महिन्यामध्ये किमान एक तंबाखू नियंत्रणावर आधारित उपक्रम राबवणे आणि त्याचे जे फोटो आहेत ते असे दोन तीन फोटो आपण कोलाज करून ते दोन फोटो कोलाज करून असा आपण अपलोड केल्यास सदर कार्यक्रमाचा आपला पाचवा निकषसुद्धा तेथे पूर्ण होतो. आता सहावा निकष, सहावा निकष बघा, शैक्षणिक संस्थेत संस्थेने अधिकृत व्यक्ती तंबाखू मॉनिटर्स म्हणून कर्मचाऱ्यांमधून अधिकारी किंवा शिक्षक किंवा विद्यार्थी प्रतिनिधीमधील नेमणुका नेमले पाहिजेत. फलकावर तंबाखू मॉनिटर्सचे नाव, पद, हुद्दा, संपर्क क्रमांक इत्यादी इत्यादी लिहिलेले जातात. बघा, पुरावा, साईन बोर्डवर, चार्ट पेपरवर तंबाखू मॉनिटरचे नाव, हुद्दा आणि फोन नंबर देखील नमूद केले पाहिजेत. तंबाखूचा वापर करणाऱ्यांना तंबाखू मॉनिटर्स म्हणून नियुक्त केले जाऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. बघा, पुरावा म्हणून आपल्याला साईन बोर्डवर, चार्ट पेपरवर तंबाखू मॉनिटरचे नाव, हुद्दा, फोन नंबर, यामध्ये दोन शिक्षक आणि तीन विद्यार्थी असे पाच जणांचं आपण तंबाखू मॉनिटर्स म्हणून नियुक्ती करायची, त्याचा नमुना खाली दिलेला आहे. बघा बघा या ठिकाणी असा नमुना दिलेला आहे. बघा, टीचर्स नेम एक, दुस दोन आणि हे इथे तीन शिक्षकांची विद्यार्थ्यांची नावे, असे एकूण पाच तंबाखू मॉनिटर्स यांची आपल्याला नावं द्यायची आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की तंबाखू मॉनिटर्स म्हणून नियुक्त के जे तंबाखूंचा वापर करतात, सेवन करतात, त्यांना मॉन तंबाखू मॉनिटर्स म्हणून नियुक्त केले जाऊ नये याची काळजी घ्यायची आहे.
सहावा निकष पूर्ण झाल्याच्या नंतर आता सातवा निकष बघा, no tobacco no tobacco use मानदंड को ए ई आई शैक्षणिक संस्थान की आचार संहिता में शामिल करना चाहिए. म्हणजे जे आपले शाळेचं लेटर पॅड आहे किंवा शाळेच्या आपण साध्या एका कोऱ्या कागदावरही शाळेचा स्टॅम्प पॅड लावून अशा ज्या पद्धतीची नोटीस, या पद्धतीचा नमुना दिलेला आहे, या पद्धतीची नोटीस आपण लिहून त्याच्यावर शाळेचा स्टॅम्प आणि मुख्याध्यापकाचा स्टॅम्प म्हणून अशी नोटीस आपण हे करायची आहे. आणि आपला जो निकष सात आहे तो आपण या अशा नोटीस काढून पूर्ण करू शकतो. आठ नंबरचा निकष आहे, शैक्षणिक संस्थेच्या बाह्य भिंतीपासून शंभर यार्ड क्षेत्र रेखांकित केले पाहिजे. पुरावा शाळेचा शंभर यार्ड पर्यंतचा परिसर दिसेल असा पिवळ्या रंगाने रेखांकित करून तेथे बघा आपल्याला पिवळ्या रंगाने रेखांकित करून तंबाखू मुक्त क्षेत्र असे नाव <clears throat> लिहून त्याचा फोटो घ्यावा. त्यात शाळेचे नाव किंवा शाळेचे नाव किंवा मुले, शिक्षक, मुख्याध्यापक, पालक सोबत फोटो घ्यावा. बघा याप्रमाणे इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला बघा या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे की पिवळ्या रंगाची पिवळ्या रंगाने एक रेखांकित रेष मारलेली आहे आणि तंबाखू मुक्त क्षेत्र असं तिथे लिहिलेले आहे. या पद्धतीने आपण आपल्या शाळेमध्ये असं रेखाटून पुरावा निकष आठ आपण पूर्ण करू शकतो. आणि शेवटचा आणि नववा हे आहे निकष आहे. बघा निकष बघू आपण. तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणारे कोणतेही दुकान शैक्षणिक संस्थेच्या शंभर यार्ड नसावे. बघा शाळेच्या आजूबाजूला जर कोणते किराणा दुकान, पानटपरी वगैरे नसेल तर आपण तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणारे कोणतेही दुकान शैक्षणिक संस्थेच्या शंभर यार्डात नसावे. आता बघा जर समजा एखाद्या संस्थेच्या किंवा शाळेच्या जवळ जर असे दुकान असेल नसेल तर आपण तिथं तो निकष पूर्णच करतो, पण जर असेल तर बघा आपल्याला काय करायचं आहे, तर त्याचा पुरावा म्हणून आपल्याला सदर tobacco free school ॲपवर अपलोड करताना त्यावर मुख्याध्यापक, प्रभारी अधिकारी यांचे नाव, सही, शिक्का असणे अनिवार्य आहे. जर एखादे दुकान असेल तर स्थानिक अधिकारी, सरपंच, तहसीलदार, एन टी सी पी, आरोग्य अधिकारी, पोलीस, एफ डी I यांना ह्या पत्राद्वारे कळवणे. असे असेल आणि नसेल तरी दोनही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. जर तंबाखूजन्य पदार्थाची विक्री करणारे दुकान नसेल तर आपण तो निकष तिथे पूर्ण करतो, तिथं नसावे. आणि जर असेल तर असं आपण एक नोटीस देऊन त्यांना त्याचा फोटो देताना, त्यांना नोटीस देताना असा एक फोटो आपण कोलाजमध्ये टाकू शकतो आणि दिलेल्या नोटीसचा एक फोटो आपण टाकू शकतो. अशा पद्धतीने आपण निकष नऊ सर्व निकष पूर्ण केल्याच्या नंतर आपण हे सर्व निकष आपल्याला कुठं पूर्ण करायचे आहेत, तर बघा आपल्याला काय करायचे, सर्वेक्षण सुरू करा या टॅबला क्लिक करून आपल्याला हे सर्व निकष काय करायचे आहेत, पूर्ण करायचे आहेत. बघा इथे लिहिलेलं आहे, इथे लिहिलेलं आहे बघा T F S nine criteria survey असं लिहिलेलं आहे. आता आपल्याकडे याची पूर्तता असेल एक दोन याची किंवा सर्व याची जर निकषांची पूर्तता असेल तर आपण टी एफ एस हा नाईन criteria सर्वे आपण स्टार्ट करू शकतो. तर बघा आता इथे दाखवलेला आहे की प्रश्न विचारलेला आहे, सर्व प्रमुख ठिकाणी शैक्षणिक संस्थेच्या आतील भागात तंबाखूमुक्त क्षेत्राचे संकेत दर्शवणे, पदनाम जसं आपल्याला दिलेलं आहे आणि होय नाही करून आपल्याला हे पुढे जायचं आहे. अशा पद्धतीने आपण सर्व नऊच्या नऊ ही निकष पूर्ण करून आपली शाळा तंबाखूमुक्त शाळा करू शकतो. आणि शेवटी आपल्याला सर्व नऊ निकषांची पूर्तता झाल्याच्या नंतर आपल्याला इथे प्रमाणपत्र त्याला शाळेला आपल्याला प्रमाणपत्र प्राप्त होईल. धन्यवाद.